विशेष हिवाळी संस्कार शिबिरामध्ये वल नदी व उदय नदीवरती श्रमदानातून बांधले वनराई बंधारे. धडगाव तालुक्यातील महाराज जनार्दन पोहऱ्या वळवी कला, वाणिज्य व श्री विष्णू कृष्ण कुलकर्णी विज्ञान महाविद्यालय विशेष हिवाळी संस्कार शिबिर उमराणी बुद्रुक येथे सुरू आहे. वल नदीवरती चार दगडाचे बंधारे बांधून जलसंधारणाच्या कामाचा उपक्रम राबविण्यात आला. या कामामध्ये परिसरातील दगड, वाळू, मातीचा उपयोग करत वनराई बंधाऱ्यामध्ये एकशे पंचवीस टी सी एमपेक्षा जास्त पाणी साठवण्याची क्षमता या बंधाऱ्यांमध्ये आहे. उदय नदीवरती गोण्यांचा वापर करून वनराई बंधारा बांधण्यात आला. शंभर गोण्यांचा वापर झाला. या वनराई बंधाऱ्यामध्ये एक टी सी एमपेक्षा जास्त पाणी साठवण्याची क्षमता या बंधाऱ्यामध्ये आहे. या बंधाऱ्याचा फायदा उन्हाळ्यामध्ये गावातील शेतीसाठी व विशेषतः गुरांच्या पिण्याच्या पाणीसाठी होणार आहे. बंधाऱ्यामुळे नदीतील पाणी साचून भूजल पातळी वाढेल व शेतकऱ्यांना सिंचनासाठी अधिक उपलब्ध होईल. तसेच बंधाऱ्यामध्ये आप आसपासच्या विहिरींमधील पाणीही भरपूर वाढण्यास मदत मदत होण्याची शक्यता आहे. बंधाऱ्यासाठी विशेष राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुनील एकनाथ शिंदे, डॉक्टर अशोक राठोड, कल्पना साळवे व पंच्याहत्तर स्वयंसेवकांनी फार परिश्रम घेत वनराई बंधाऱ्यासाठी प्रशांत वळवी, कृषी प्र सहाय्यक प्राचार्य डॉक्टर संजय गायकवाड, आपसिंग पावरा, विभीषण पावरा व विशाल पावरा यांनी मार्गदर्शन केले.